नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कंत्राटी किंवा रोजंदारी कामगार वेतनवाढ किंवा किमान वेतन याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच्या व्हिडिओचा विषयच आहे कंत्राटी किंवा रोजंदारी कामगार वेतनवाढ विशेष. आपण सर्वांना माहीतच असेल की महाराष्ट्र राज्याच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागामार्फत दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. ही अधिसूचना काय आहे, या अधिसूचनेचा कुणाला आणि कसा लाभ होणार आहे याविषयीची सविस्तर आणि अगदी साध्या शब्दामध्ये माहिती घेण्याचा आपण या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. आपण सर्वांना माहितीच आहे मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण कंत्राटी कामगारांविषयी एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये विशेषतः कंत्राटी कामगारांच्या विषयीची असलेल्या सूचना, अधिसूचना, परिपत्रके, जी आर, विधानसभेतील प्रश्न आणि उत्तरे या सर्वांची माहिती योग्य वेळेमध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तुमचे जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो. सामान्य भाषेमध्ये योग्य वेळी आणि योग्य माहिती देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो. पण तुमच्यापासून एक तक्रार आहे, आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ हजारो लाखो लोक बघत आहेत, पण बऱ्याचशा उमेदवारांनी अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यामुळे आपण सर्वांना विनंती आहे की जर तुम्हाला आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या खाली असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही क्लिक करा, जेणेकरून आम्ही प्रसिद्ध केलेली माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळेमध्ये पोहोचू शकेल. चला तर मित्रांनो, आपण माहितीकडे वळूया. आपल्या भारत देशातील वाढती बेरोजगारी, महागाई, दरवर्षी लाखोंच्या संख्येने निघणारे शिक्षित पदवीधर याने सामान्य जनता, नागरिक आणि भारत सरकार सुद्धा परेशान झालेले आहे. आपण सर्वांना माहितच आहे, बेरोजगारीचे प्रमाण वाढलेले आहे, महागाईचे प्रमाण सुद्धा वाढलेले आहे आणि दरवर्षी लाखोंच्या संख्येने विद्यार्थी हे पास आउट होत आहे. पण दरवर्षी उत्पन्न हे वाढलेलं नाही, त्याकरता सरकार आणि सामान्य जनता सुद्धा परेशान झालेली आहे. याकरता भारत सरकार आणि मध्यवर्ती बँकेकडून म्हणजेच आरबीआय कडून शक्यतो सर्व प्रयत्न केले जात आहेत. या सर्व गोष्टी सावरण्यासाठी आता या विविध प्रयत्नांमध्ये अजून एका निर्णयाची भर पडलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायतीची गावे वगळता अन्य ठिकाणी कामगारांचे किमान वेतन वाढवण्यात येणार आहे. जर तुम्ही मित्रांनो परिपत्रक बघितलं असेल किंवा वाचलं असेल, त्यामध्ये परिमंडळ दिलेले आहेत, परिमंडळ एक, दोन आणि तीन, त्यामध्ये ग्रामपंचायतीचे गावे वगळता असा स्पष्ट उल्लेख झालेला आहे किंवा असा अर्थ त्या बाबींचा निघतो. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या लेवलची जे काही गावे आहेत त्याकरता ही अधिसूचना किंवा तिथे काम करणाऱ्या कामगारांना, कंत्राटी कामगारांना, रोजंदारी कामगारांना या अधिसूचनेचा लाभ होणार नाही. पुढे आपण बघणार आहोतच कशा पद्धतीने वेतनवाढ किंवा किमान वेतन याविषयीचे मुद्दे दिलेले आहे. या संदर्भातील अधिसूचना उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने प्रसिद्ध केलेली आहे. जसं की आताच आपण सांगितलं की ही अधिसूचना दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
यावरती येत्या दोन महिन्यांमध्ये हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत. सरकारच्या या निर्णयामुळे मोठ्या शहरातील कामगारांचे किमान वेतन वाढून तीस हजार पाचशे वीस रुपये इतके होऊ शकते. जे कुशल कामगार आहे त्या कुशल कामगारांचे किमान वेतन मोठ्या शहरांमध्ये तीस हजार पाचशे वीस एवढे किमान वेतन होऊ शकते. आता व्हिडिओमध्ये पुढे आपण संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करू. सदर वेतन नियम कधीपासून आणि कुणाला लागू होईल ते सुद्धा पुढे आपण बघून घेण्याचा प्रयत्न करू. मागील वर्षी सप्टेंबरमध्ये म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये केंद्र सरकारने अकुशल मजुरांच्या किमान वेतनामध्ये मोठी वाढ करण्याचा निर्णय घेतला होता. हे आपण बोलतो कोणाविषयी? केंद्र सरकारच्या विषयी. तर या केंद्र सरकारने अकुशल मजुरांच्या, अकुशल मजूरमध्ये ज्याला आपण अनस्किल्ड लेबर म्हणू, तर अशा अकुशल मजुरांच्या किमान वेतनामध्ये मोठी वाढ करण्याचा निर्णय घेतला होता. मजुरांचा जीवनमान उंचवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असे सरकारकडून सांगण्यात आले होते. तेव्हा केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार किमान वेतन दरामध्ये बदल करण्यात आला होता. स्वच्छता कामगार, हमाल म्हणून काम करणाऱ्या किंवा इतरही जे काही कामगार आहेत अशा अकुशल क्षेत्रातील अश्रेणीतील किमान वेतन दर जो आहे तो पुढील प्रमाणे ठरवण्यात आलेला होता. हे आपण बोलतोय केंद्र सरकारविषयी. मजुरांच्या किमान वेतनामधील वाढ कशा पद्धतीने केली होती ते आपण या ठिकाणी बघू. अकौशल क्षेत्रातील अश्रेणीतील किमान वेतन दर सातशे त्र्याऐंशी रुपये प्रतिदिन करण्यात आले होते. त्यांना महिन्याला वीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये पगार मंजूर करण्यात आलेला होता. म्हणजे केंद्र सरकारने या पद्धतीने ठरवलेले होते. अर्धकुशल मजुरांसाठी किमान वेतन दर प्रतिदिन आठशे अडुसष्ट रुपये, त्यांना दर महिन्याला बावीस हजार पाचशे अडुसष्ट रुपये पगार. कुशल कामगारांचा कमान वेतन दर प्रतिदिन नऊशे चौपन्न रुपये, त्यांना महिन्याला चोवीस हजार आठशे चार रुपये पगार. आणि उच्च कुशल कामगारांचा किमान वेतन दर प्रतिदिन एक हजार पस्तीस रुपये करण्यात आला होता, त्यांना महिन्याला सव्वीस हजार नऊशे दहा रुपये पगार ठरवण्यात आलेला होता केंद्र सरकार मार्फत सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये. त्यानंतर केंद्र सरकारने एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून हा नवीन किमान वेतन दर लागू केला आणि एप्रिल दोन हजार चोवीस पासून थकीत रक्कम दिल्या जाईल हे सुद्धा सरकारने स्पष्ट केले होते. वरील प्रमाणात चर्चा केलेली माहिती ही केंद्र सरकारच्या बाबतीत होती. आता आपण जे काही चर्चा करतोय की माहिती बघितली ही केंद्र सरकारच्या बाबतीतली आहे. केंद्र सरकारने वरील प्रमाणे वेतन दर लागू केलेले होते, पण महाराष्ट्रामध्ये सन दोन हजार पंधरा पासून या अशा प्रकारच्या वेतनामध्ये बदल केला गेलेला नव्हता. दर पाच वर्षांनी राज्य सरकार कामगारांसाठी किमान वेतन दर निश्चित करत असतं, पण दोन हजार पंधरा पासून हे दर बदललेले नव्हते. आता मित्रांनो चालू आहे दोन हजार पंचवीस, म्हणजे दहा वर्षापासून कामगारांसाठीचा किमान वेतन दर जो आहे तो सेम आहे, त्यामध्ये बदल करण्यात आलेले नव्हते. आणि आता दहा वर्षांनी या संदर्भातली अधिसूचना काढण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हे दर बदलण्याकरता हालचाली सुरू आहेत. आपण आता चर्चा केली, दोन महिन्यामध्ये सूचना व हरकती मागवण्यात आलेल्या आहे, त्यांचे स्वागत करण्यात येणार आहे आणि त्यानुसार नवीन किमान वेतन दर लागू करण्यात येणार आहे.
पण केंद्र सरकारने जो निर्णय घेतला होता तो मागच्या वर्षी घेतला होता. राज्य सरकार हा जो निर्णय आहे तो यावर्षी घेत आहे. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील ग्रामपंचायतीची गावे वगळता अन्य ठिकाणी कामगारांचं किमान वेतन वाढवण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीच्या लेवलच्या गावांकरता ही अधिसूचना किंवा हा नियम लागू राहणार नाही असं यानुसार स्पष्ट होते. अधिसूचनेनुसार आपण अधिसूचना सुद्धा वाचून घेणार आहोत. या संदर्भातली अधिसूचना आता प्रसिद्ध किंवा जारी करण्यात आलेली आहे. जसं की तुम्ही डाव्या बाजूला बघत आहात महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग एक ल, तर ही अधिसूचना प्रसिद्ध किंवा जारी करण्यात आलेली आहे. या अधिसूचनेनुसार कुशल म्हणजे स्किल्ड लेबर, अर्धकुशल म्हणजे सेमी स्किल्ड आणि कुशल आणि अनस्किल्ड या कामगारांच्या वेतनामध्ये किमान वेतनामध्ये वाढ करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर अशा तीन वर्गवारीसाठी वेगवेगळं किमान वेतन निश्चित करण्यात येणार आहे. तसेच वेतन ठरवताना शहराची वर्गवारी ही परिमंडळ एक, परिमंडळ दोन आणि परिमंडळ तीन अशा पद्धतीने केली जाणार आहे. तर परिमंडळाची वर्गवारी कशी असणार आहे ते सुद्धा बघून घेऊ. परिमंडळ एक मध्ये राज्यातील म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्व अ आणि ब वर्ग महानगरपालिका, नगरपालिकांचा यात समावेश असेल. परिमंडळ दोन मध्ये क आणि ड सर्व महानगरपालिका, नगरपालिका आणि नगर परिषदांचा यात समावेश असेल. परिमंडळ तीन मध्ये परिमंडळ एक आणि परिमंडळ दोन वगळून उर्वरित सर्व क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा यात समावेश असेल. यामध्ये कुठेही ग्रामपंचायत दिलेलं नाही. तर अशा पद्धतीने महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा, अ, ब, क आणि ड आणि त्या व्यतिरिक्त इतर जे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांचा यामध्ये समावेश करण्यात येणार आहे. गेल्या काही वर्षांपासून या संदर्भात मागणी केल्या जात होती. आता हा जो किमान वेतन दर आहे तो कशा पद्धतीने असेल तो सुद्धा बघून घेऊ. रोजंदारीवर कंत्राटी किंवा बांधकाम क्षेत्रातील जे काही कामगार आहेत ज्यांना आपण रोजंदारीवर म्हणू, ते रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांना दिला जाणाऱ्या किमान मजुरीचे दर त्यांच्या संबंधित श्रेणी, जसं की वर्ग आपण आता बघितलं, त्यानुसार निश्चित केले जाणार आहे. श्रेणी कोणकोणती आहे? कुशल, अकुशल आणि अर्धकुशल. तर त्या श्रेणी किंवा वर्गानुसार किमान वेतन दर निश्चित केले जाणार आहे. मुद्दा क्रमांक दोन आहे की प्रत्येक कामगाराच्या श्रेणीकरता मासिक मजुरीचा दर ठरवलेला असतो. त्या मासिक दराला सव्वीसने भागावे लागेल, कारण महिन्यात कामाचे दिवस सर्वसाधारणपणे सव्वीस धरले जातात. यावरील दैनिक मजुरी काढली जाते. उदाहरण, जर एखाद्या श्रेणीसाठी मासिक किमान वेतन रुपये वीस हजार असेल तर दैनिक मजुरी वीस हजार भागीला सव्वीस दिवस बरोबर सातशे एकोणसत्तर रुपये तेवीस पैसे, म्हणजेच सातशे एकोणसत्तर किंवा सातशे सत्तर रुपये प्रति दिवस अशा पद्धतीने काढल्या जाणार आहे. प्रस्तावानुसार अर्धवेळ काम करणाऱ्या कामगारांसाठी प्रति तास किमान वेतन ठरवण्यासाठी पुढील पद्धत वापरण्यात येणार आहे. कशा पद्धतीने? संबंधित वर्गवारीचे रोजंदारी किमान वेतन हे आठ तासांच्या पूर्ण दिवसासाठी असलेले वेतन याच्यामध्ये घेतले जाईल. त्या रकमेला आठ तासांनी भाग दिला जाईल, म्हणजेच एका तासासाठीचे वेतन निश्चित केले जाईल. त्यांच्यामध्ये पंधरा टक्क्यांची वाढ केली जाईल आणि जी अंतिम रक्कम असेल ती पूर्णांकात घेऊन निश्चित केले जाईल, म्हणजे किमान वेतन तासाप्रमाणे निश्चित केले जाईल. तर अशा पद्धतीने किमान वेतन दर हा लागू होणार आहे मित्रांनो. पुढे आपण बघणार आहोत की कुशल, अर्धकुशल आणि अकुशल कामगारांकरता किती वेतन दर निश्चित करण्यात आलेला आहे आणि परिमंडळ एक, दोन आणि तीन कोणकोणते आहेत. हा जो नियम आहे की अधिसूचना आहे अद्यापपर्यंत लागू होण्याची तारीख त्यांनी निश्चित केलेली नाही, म्हणजे सरकारमार्फत निश्चित तारीख सांगण्यात आलेली नाहीये. तरी पण पुढील दोन महिन्यामध्ये सदर प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे, कारण पुढील दोन महिन्यामध्ये हरकती आणि सूचना मागवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने अधिसूचना ही जाहीर केलेली आहे, जसं की आपण आता चर्चा केलेली या ठिकाणी दिलेली आहे प्राधिकृत प्रकाशनमध्ये, आणि त्यानुसार पुढील दोन महिन्यामध्ये हरकती आणि सूचना मागवण्यात आलेल्या आहेत. तर आपण एक नजर टाकून देऊ परिपत्रकावरती मित्रांनो. तर या ठिकाणी परिपत्रक आपण बघत आहोत महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग एक ल, आणि या ठिकाणी आपण बघू शकतो दिनांक दिलेला आहे सहा मार्च दोन हजार पंचवीस आणि विभागाचे नाव दिलेले आहे उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग. बऱ्याचशा Mahavitarn च्या Out Source कर्मचाऱ्यांचे फोन येऊन गेले की आमच्याकरता सुद्धा हे लागू राहणार आहेत का, कारण ते सुद्धा कंत्राटी कर्मचारी आहेत. तर या ठिकाणी ऊर्जा, उद्योग, कामगार व खनिकर्म विभाग दिलेला आहे, म्हणजे या सर्व विभागांमध्ये कंत्राटी किंवा रोजंदारी पद्धतीने काम करणाऱ्या उमेदवारांकरता सुद्धा किमान वेतन हे लागू राहणार आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. या अधिसूचनेविषयी आपण बघून घेऊ. किमान वेतन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस या ठिकाणी दिलेला आहे. हा जो काही किमान वेतन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस आहे यात पुढे ज्याचा उक्त अधिनियम असा निर्देश करण्यात आलेला आहे, म्हणजे हा महाराष्ट्र राज्यास लागू करण्यात आल्यानंतर त्याच्या कलम तीनच्या पोट कलम एक चा खंड ब अन्वये महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायत वगळता कोणत्याही स्थानिक प्राधिकरणाच्या अंतर्गत रोजगार, बघा या ठिकाणी दिलेला आहे ग्रामपंचायत वगळता कोणत्याही स्थानिक प्राधिकरणाच्या अंतर्गत रोजगार या अनुसूचित रोजगारात कामावर असलेल्या कामगारांना देय असलेले किमान वेतन दर पुनर्निर्धारित करण्याबाबतचा प्रस्ताव अंतर्भूत असलेली जी अधिसूचना काढण्याचे प्रस्तावित केलेले आहे त्या अधिसूचनेचा पुढील मसुदा उक्त अधिनियमाच्या कलम पाच पोट कलम एक खंड ब द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे त्यामुळे परिणाम होण्याची संभव असलेल्या सर्व व्यक्तींच्या माहितीसाठी प्रसिद्ध करण्यात येत आहे. आणि याद्वारे अशी सूचना देण्यात येते की महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रात सदरहू अधिसूचना प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून दोन महिन्यानंतर महाराष्ट्र शासन उक्त मसुदा विचारात घेईल. म्हणजे आपण आता जशी चर्चा केली की पुढील दोन महिन्यामध्ये नियम लागू होऊ शकतो, म्हणजे सहा मार्चला जर हे अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे तर सहा मे पर्यंत नियम लागू होऊ शकतो असे आपण या ठिकाणी गृहीत धरूया. मुद्दा क्रमांक दोन आहे, उक्त मसुद्याच्या संबंधात उपरोक्त कालावधी संपण्यापूर्वी कोणत्याही व्यक्तीकडून जे कोणतेही अभिवेदन कामगार आयुक्त, कामगार भवन, E block C twenty, Vandre Kurla संकुल, वांद्रे पूर्व, मुंबई चार शून्य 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 एकावन्न यांच्यामार्फत येईल ते शासनाकडून विचारात घेण्यात येईल. मसुदा आपण या ठिकाणी वाचून घेऊ.
यामध्ये आपण काही डिटेल जास्त जाणार नाही. परत या ठिकाणी दिलेले आहे की ग्रामपंचायत वगळता कोणत्याही स्थानिक प्राधिकरणाच्या अंतर्गत रोजगार. ठीक आहे, शासनाद्वारे दिनांक या ठिकाणी दिलेला नाही, त्या दिनांकापासून सदर अधिसूचना लागू करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी दिलेलं आहे की दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस मध्ये प्रसिद्ध झालेल्या प्रस्तावाच्या संबंधित मिळालेली सर्व अभिवेदने विचारात घेतल्यानंतर आणि सल्लागार मंडळाचा सल्ला विचारात घेतल्यानंतर महाराष्ट्र शासन याद्वारे दिनांक या ठिकाणी ब्लँक ठेवलेला आहे पासून ग्रामपंचायत वगळता कोणत्याही स्थानिक प्राधिकरणाच्या अंतर्गत रोजगार या अनुसूचित रोजगारात नोकरीत असलेल्या खालील अनुसूचीच्या स्तंभ दोन मध्ये नमूद केलेल्या कामगारांच्या वर्गाला त्या अनुसूचीच्या स्तंभ तीन मध्ये नमूद केल्याप्रमाणे वेतनाचे किमान दर पुनर्निर्धारित करीत आहोत. त्या ठिकाणी स्तंभ दोन आणि स्तंभ तीन दिलेले आहे, ते काय ते आपण बघून घेऊ. स्तंभ दोन आहे कामगारांची वर्गवारी आणि स्तंभ तीन आहे मूळ किमान वेतन दर दरमहा रुपये. तर या ठिकाणी बघून घेऊ, सर्वप्रथम आहे अनुक्रमांक, नंतर आहे कामगारांची वर्गवारी आणि आहे मूळ किमान वेतन दर दरमहा रुपये. यामध्ये कुशल म्हणजे स्किल लेबर यांच्याकरता परिमंडळ एक यांच्याकरता मूळ किमान वेतन दर तीस हजार पाचशे वीस ठरवण्यात येणार आहे. परिमंडळ दोन करता सव्वीस हजार एकशे साठ आणि परिमंडळ तीन करता तेवीस हजार नऊशे ऐंशी. अर्धकुशल कामगारांकरता परिमंडळ एक मधील जे कामगार आहेत त्यांना अठ्ठावीस हजार तीनशे चाळीस, परिमंडळ दोन करता तेवीस हजार नऊशे ऐंशी आणि परिमंडळ तीन करता एकवीस हजार आठशे रुपये. आणि अकुशल कामगारांकरता परिमंडळ एक पंचवीस हजार सत्तर, परिमंडळ दोन एकवीस हजार आठशे आणि परिमंडळ तीन अठरा हजार पाचशे तीस अशा प्रमाणे किमान वेतन दर किंवा मूळ किमान वेतन दर ठरवण्यात येणार आहे. आणि यामध्ये आपण बघू शकतो परिमंडळ एक, परिमंडळ दोन आणि परिमंडळ तीन काय काय आहे आणि त्यानंतर परत काही मुद्दे दिलेले आहेत ते सुद्धा जाणून घेऊ. तर परिमंडळ एक मध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व महानगरपालिका आणि अवर्ग आणि ब वर्ग नगरपालिका नगर परिषद हद्दीतील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे परिमंडळ एक मध्ये. परिमंडळ दोन म्हणजे महाराष्ट्र राज्यातील क व ड वर्ग नगरपालिका नगर परिषदांच्या हद्दीतील स्थानिक स्वराज्य संस्था. परिमंडळ तीन मध्ये परिमंडळ एक व परिमंडळ दोन वगळून राज्याच्या उर्वरित सर्व क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्था. डी दिलेला मुद्दा, रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांना देय असलेले मजुरीचे किमान दर तो कामगार त्या वर्गाचा असेल त्या वर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या मासिक मजुरीच्या दरांना सव्वीसने भागून येणारा भागाकार नजीकच्या पैशापर्यंत पूर्णांकात करून करण्यात येईल. याविषयी आपण आता चर्चा केलेली आहे व्हिडिओमध्ये. दुसरा मुद्दा आहे की अर्धवेळ काम करणाऱ्या कामगारांना देय असलेल्या प्रतितास किमान वेतनाचा दर तो कामगार ज्या वर्गवारीचा असेल त्या वर्गवारीच्या रोजंदारी किमान वेतनास आठ तासाने भागून व त्यात पंधरा टक्के वाढ करून तसेच येणारी रक्कम नजीकच्या पैशापर्यंत पूर्णांकात परिवर्तित करण्यात येऊन काढण्यात येईल. याविषयी सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. नंतरचा मुद्दा आहे किमान वेतन दरामध्ये साप्ताहिक सुटीचा वेतनाचा समावेश असेल. पुढचा मुद्दा आहे किमान वेतन दरामध्ये मूळ दर, विशेष भत्ता आणि सवलती असल्यास त्याचे रोख मूल्य यासाठी अनुज्ञेय असलेल्या सर्व दरांचा समावेश असेल.
पुढचा मुद्दा आहे कुशल कामगार म्हणजे जो स्वतःच्या निर्णय शक्तीनुसार आपले काम कार्यक्षमतेने व जबाबदारीने पार पाडू शकतो असा कामगार. पुढील आहे अर्धकुशल कामगार म्हणजे सर्वसाधारणपणे नित्याच्या स्वरूपाचे काम करतो की ज्यामध्ये निर्णय घेण्याची फारशी गरज नसते, परंतु तुलनेने त्याला दिलेले छोटेसे काम की ज्यामध्ये महत्त्वाचे निर्णय इतरांकडून घेतले जातात असे काम योग्य रीतीने पार पाडण्याची आवश्यकता असते. मर्यादित व्याप्तीचे नित्याचे काम पार पाडणे हेच त्याचे कर्तव्य असते. म्हणजे हे कोण? अर्धकुशल कामगार. आणि अकुशल कोण? अकुशल कामगार म्हणजे ज्यास लहानशा किंवा स्वतंत्र निर्णय घेणे किंवा पूर्णानुभव असणे आवश्यक नाही, परंतु तरीही व्यावसायिक परिस्थितीची माहिती असणे आवश्यक आहे. असे साध्या कर्तव्य पालनाचा अंतर्भाव असलेले काम करणारा कामगार म्हणून त्याच्या कामासाठी शारीरिक परिश्रमाशिवाय निरनिराळ्या वस्तूंची किंवा मालाची त्याला चांगली माहिती असणे आवश्यक असेल. तर ही वर्गवारी आहे कुशल, अर्धकुशल आणि अकुशल कामगारांची. तर मित्रांनो, अशा पद्धतीने उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाची ही अधिसूचना होती. आशा करू की येणाऱ्या दोन महिन्याच्या आतमध्येच कामगारांकरता किमान वेतन दर निश्चित केले जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.